नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक अठरा, एकोणीस आणि वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या तीन दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये या तीन दिवसामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. चला तर मग पाहूयात तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात या ठिकाणी अठरा तारखेपासून. अठरा तारखेला जर तुम्ही पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये सोलापूर, सांगली, अकलूज हा जो भाग आहे, विटा, कराड, सातारा, बार्शी, इंदापूर, करमाळा, दौंड, पुणे, जेजुरी, खेड, त्याचबरोबर अहमदनगर, अहमदनगरमध्ये सुद्धा, अहिल्यानगरमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. जुन्नर, खेड, बारामती, खापोली या सर्व भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक अठरा तारखेला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या सर्व भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकण किनारपट्टीच्या सर्व भागामध्ये दिवसभर आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरी दिवसभर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. इकडे जर उत्तर महाराष्ट्रात पाहिलं तर नाशिकमध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या साईडला सुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अठरा तारखेला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, सायंकाळच्या सुमारास म्हणजे जर संध्याकाळून जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. लातूर, बीड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस अठरा तारखेला पाहायला मिळत आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. बुलढाणा, त्याचबरोबर वर्ध्यामध्ये सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण पाहूयात एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पावसाचं वातावरण राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकोणीस तारखेला आपल्याला जी कोकण किनारपट्टी जी आहे म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दापोली, रायगड, आपली मुंबई, त्याचबरोबर ठाणे, कल्याण, पालघर या सर्व भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पूर्ण दिवसभर आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिवसभर या ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाच्या सरी येत राहतील. त्याचबरोबर नाशिक, नाशिकमध्ये आपण पाहिलं तर इगतपुरी, वाडा, त्याचबरोबर छत्र त्र्यंबकेश्वर, त्याचबरोबर इकडे मनमाड, मालेगाव हा जो सर्व भाग आहे, धुळे, जळगाव, नंदुरबार, शिरपूर या सर्व भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता एकोणीस सप्टेंबर रोजी वर्तवण्यात येत आहे.
इकडे जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, त्याचबरोबर पैठण हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला एकोणीस तारखेला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सोलापूर, सांगली, अकलूज, सातारा, कोल्हापूर हा जो भाग आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस एकोणीस तारखेला आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो इतरत्र जर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला एकोणीस तारखेला पावसाची शक्यता आहे, पण हा पाऊस आपल्याला संध्याकाळून पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पाहू शकता बीडमध्ये बीड, जालना, बीड, जालना, परळी, केज, त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता लातूर, तुळजापूर, बार्शी, जामखेड, करमाळा हा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस एकोणीस तारखेला पाहायला मिळत आहे. जिंतूर, परभणी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकोणीस तारखेला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो हिंगोली, वसमत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इकडे जर आपण पाहिलं विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये आपल्याला जास्त पावसाची शक्यता नाही, तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. इकडे पाहू शकता अकोल्यामध्ये अकोला, अमरावती आणि बुलढाणा हा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. उर्वरित जो अमरावती, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोलीचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता एकोणीस तारखेला नाही. त्याचबरोबर मित्रांनो आता आपण पाहूयात वीस तारखेला कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वीस तारखेला आपल्याला कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा, भयंकर स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, पाहू शकता रत्नागिरी, चिपळूण, त्याचबरोबर गोरेगाव, या ठिकाणी खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, पालघर, डहाणू आणि खिलवासा हा जो भाग आहे या ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा, नाशिक, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. नगर, पुणे, अकलूज, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यानंतर आपण जर सायंकाळच्या सुमारामध्ये पाहिलं, सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आहे. लातूर, बीड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर इकडे लोणार, बुलढाणा, अकोला हा जो भाग आहे जळगावपर्यंत या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वीस तारखेला पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की या तिन्ही दिवसांमध्ये आपल्याला विशेषतः संपूर्ण कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्राचा जो विभाग आहे आणि मराठवाड्याचा विभागामध्ये या तिन्ही दिवसांमध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडेल, फक्त विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता कमी आहे. या ठिकाणी सुद्धा पाऊस पडेल, पण या ठिकाणी या तिन्ही चारही विभागांपेक्षा आपल्याला थोडा कमी प्रमाणामध्ये पाऊस पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.